आपल्या सर्वांचं मातोश्रीमध्ये स्वागत आहे, शिवसेनेमध्ये स्वागत आहे. मी गेले चार दिवस मधली एक तीन तारीख सोडली तर महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरती कुटुंब संवाद म्हणून फिरत होतो, कारण मला पाहायचं होतं की मी लढतोय.
सचिन, तू थोडा मागे जातो.
कोरोना काळामध्ये मी मुख्यमंत्री असताना माझे कुटुंब माझी जबाबदारी ही एक संकल्पना राबवली होती. आता महाराष्ट्रावरच्या या दुसऱ्या संकटात महाराष्ट्रावरती आलेल्या आणि देशावरती आलेल्या दुसऱ्या संकटात माझं कुटुंब माझ्यासोबत आहे की नाही हे मी महाराष्ट्रात फिरून पाहतो आहे. आणि मला खात्री वाटली की साधारणतः गेले काही वर्षांमध्ये तुम्हाला कल्पना आहे की महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरती दोन चक्रीवादळं आपटली, आदळली, एक निसर्ग आणि दुसरं त्योक्ते. पण चार दिवसात मला दिसलं की एक वेगळं भगवं वादळ हे आता दिल्लीच्या तख्तावरती आदळणार आहे आणि हुकुमशाहीची चिरफाड करणार आहे. काही जणांच्या मनात अजून एक प्रश्न आहे की इंडिया आघाडी आहे, हे आहे, ते आहे, महाविकास आघाडी आहे, पण पर्याय कुठे आहे? म्हटलं हुकुमशाहीला पर्याय द्यायचा नसतो, हुकुमशाही पहिले उचलून उकळून फेकून द्यायची असते, हाच हुकुमशाहीला पहिला पर्याय पर्याय असतो. आणि साधारणतः मी आणि तुम्ही रोज अनुभवत आहोत की मातोश्रीमध्ये असेल किंवा मी जिथे जातोय तिथे असेल, चार दिवसामध्ये सुद्धा स्थानिक पातळीवरती अनेक जण काँग्रेस सोबत आहे, राष्ट्रवादी सोबत आहेच, पण भारतीय जनता पक्षातले लोक शिवसेनेत येत आहेत. मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावरती शिवसेनेसोबत येत आहे. याचं कारण की तुम्ही सगळेजण आता सुज्ञ आहात, तुम्हाला दिसतंय की जे काही भ्रम निर्माण केला जातोय, संभ्रम निर्माण केला जातोय तो खोटा आहे.
पुढे मला होतो यार तू.
मन की बात, मन की बात, मन की बात ही मनातल्या गोष्टी वेगळ्या असतात, पण ही जनकी बात आहे ती वेगळी आहे. म्हणजे मन की बात, पण जनता ज्या संकटामध्ये आहे, दहा वर्षामध्ये जे काही तुम्ही एक ओंगळवाणा कारभार केला, तुम्ही म्हणजे भाजपाने, तो आता उघडा पडलेला आहे.
सचिन यार, त्याला पुढे चालतं.
अनेक ठिकाणी गावागावामध्ये तुम्हीच सगळेजण मोदी सरकारचा रथ अडवताय, मोदी सरकार, मोदी सरकार, कारण योजनाच पोचलेली नाहीये. तर अशा या सगळ्या खोट्या कारभाराला आता संपवण्यासाठी तुम्ही सर्वजण शिवसेनेसोबत आलेला आहात, माझ्यासोबत आलेला आहात. आणि मला खात्री आहे की आपण असं नेहमी जोरात बोलतो की संकट काळामध्ये महाराष्ट्र देशाला दिशा दाखवत आलेला आहे, तर याही संकटामध्ये महाराष्ट्र देशाची दिशा ठरवणार आहे आणि ती दिशा म्हणजे हुकुमशाहीला गाठ देणे.
तुम्ही सगळेजण पैठण मधून मधून आलेला आहात, वैजापूर मधून आलेला आहात, पण मराठवाडा ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमिकेमध्ये गद्दारीला थारा नसतो. मी जसं दोन चार दिवस रायगड मतदारसंघ फिरलो, सिंधुदुर्ग मतदारसंघ फिरलो, तसंच लवकर मी संभाजीनगर मतदारसंघात येणार आहे, जालनामध्ये पण येणार आहे, मराठवाड्यात, विदर्भात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या तुमच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी मी येणार आहे, कुटुंबाशी संवाद साधण्यासाठी येणार आहे. आल्यानंतर विस्ताराने जे बोलायचं ते मी बोलतोच आणि तुमच्याकडे सुद्धा बोलेन. तूर्त आपल्या सगळ्यांना खास धन्यवाद देतो, कारण लोक गळपटतायत, एक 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 लोक हे शरण जात आहेत. म्हणजे नितीश कुमार सुद्धा गेले, आणखीन कोणी जातील, त्यांना जे लाचार आहेत किंवा भेकड आहेत त्यांनी जरूर जावं. पण आज सुद्धा महाराष्ट्रामध्ये भेकडांपेक्षा मर्द मावळे हे कित्येक पटीने जास्त आहेत.